जीवनात आता काटे पण रुतायला लागलेले. माझं या जगात कुणीच नाहीये. मला सगळे वाईट बोलतात. जगून काहीच उपयोग नाहीये. सगळ्यांसाठी केलं मी. मला वेळी वेळी म्हणतो. देवा तूच पाय आता, तूच पाय.
अरे अरे बाई काय करू आली इथं? हो बाई, हो मॅडम, हो हो इकडे इकडे, हो काय करू आले इथं तुम्ही?
मला मरायचंय.
मरायचंय? हो प्लीज. अहो जीवन एवढं सोपं आहे का? कशाला मारतात तुम्ही? प्लीज इकडे या, इकडे या, मारा तुम्ही पण इकडे या, इकडे या, चला बरं तिकडे चला.
तुम्ही सोडा बरं, तुम्ही कोण आहे? काय अधिकार आहे तुमचा?
अहो मी इथला गावातला माणूस आहे.
गावातलं माणूस हो बाजूला, मला एवढे जीव द्यायचा आहे.
हे बघा, अहो एखाद्याचा जीव वाचवायला त्याला काय अधिकार लागतो का? तुम्ही माणसं, मी माणसं, माणसाचा माणसाने जीव वाचवला पाहिजे, असं करू नका.
तुम्हाला माहिती आहे माझ्यासोबत काय झालं?
काय झालं?
नाही ना?
चला आपण सांगा, सांगा काय झालं ते आपण पोलिसांना सांगू ना. चला चला प्लीज, चला चला तिकडं, चला चला चला. हा या इकडे या. आणि तुमच्या सोबत काय झालं ना हे मला सांगा सविस्तर. ज्यांनी तुम्हाला त्रास दिला असेल किंवा तुमच्यावर काय अन्याय अत्याचार झाला असेल, बसा बरं इथं जरा दोन मिनिटं, बसा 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 प्लीज, रडू नका रडू नका, बसा बसा बसा. असं असं एकदा शांत व्हा बरं प्लीज, शांत व्हा.
मला मरू द्या, मला मरू द्या, मला नाही जगायचं.
मरू द्या. मला सांगा मरण्यासारखं झालं काय तुमच्या बाबतीत? मनुष्य जन्म हा काय घडी घडी भेटतो का? चौऱ्याऐंशी लक्ष योनी योनी थारा मंग लागे मानवाचा वारा, कळलं का?
बोलायला लय सोपं आहे, बोलायला लय सोपं आहे.
बरोबर आहे ना? तसं मानव जन्म भेटणं खूप अवघड आहेत ना. मला सांगा ताई, शांत व्हा तुम्ही, शांत व्हा, एकदम शांत व्हा. आणि काय प्रॉब्लेम आहे, कशासाठी तुम्ही जीव द्यायला चाललात? तुमचा प्रॉब्लेम आहे ना, मी सॉल्व्ह करेल मला जर शक्य असेल तर. काय त्रास आहे तुम्हाला? नवऱ्याचा त्रास आहे का समाजाचा आहे का कोणी तुमच्यावर अन्याय अत्याचार केला का काय केलं? आणि काही बी करू द्या, त्याच्यावर जीव देणं हा एक उपाय होत नाही, हे ध्यानात धरा अगोदर. प्रत्येक गोष्टीवर समस्यावर मात करता येते माणसाला. माणूस आहे तुम्ही आम्ही.
तुमचं सगळं खरंय भाऊ.
बर,
माझी सासू मला लय बोलती.
बस सासू.
माझा नवरा मला सोडून गेला.
अच्छा अच्छा अच्छा, नवरा सोडून गेला आणि सासू बोलती. मला एक सांगा, तुम्हाला काही शारीरिक प्रॉब्लेम आहे का? मानसिक शारीरिक काही प्रॉब्लेम आहेत का? काही दवाखान्यामध्ये तुम्ही ट्रीटमेंट चालू आहेत का? कारण ज्याची अशी ट्रीटमेंट चालू आहे ना, मेंटल हॉस्पिटलमधले काही पेशंट आहे ना घरी येतात आणि आत्महत्या करतात. तसं तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे मला सांगा.
मला लक्षात नाही राहत, मी विसरून जाते काही पण गोष्ट.
म्हणजे अच्छा अच्छा, म्हणजे स्मरणशक्ती तुमची गायब झालेली आहे. अहो त्याच्यावर फार चांगले चांगले डॉक्टर उपलब्ध आहे आपल्या याच्यात. आलं लक्षात? म्हणजे तुम्हाला स्मरणशक्ती राहत नाही, ध्यानात राहत नाही काही गोष्टी. हां, अच्छा अच्छा, ठीक आहे, आपण त्याच्यावर सुद्धा सोल्युशन काढू. चला आता मला तुमच्या सासूबाईकडे घेऊन चला. हां, आणि मी बोलत असताना तुम्ही गप्प बसायचं फक्त. हां चला, ओके,
भया या अवदासा सकाळपासून कुठं जाऊन बसली काय माहिती. तिला नवरा आठवण ना काहीच होईना. काय करावा? हा पोरा कुठं गेलाय कुठं नाही. हिला काय रोग झालाय तो, ते इसरायचा रोग झालाय, काहीच समजत नाही. कामधंदे टाकीत कुठे जाऊन बसती. येऊ दे तिला दाखवितेच.
चला ना. हो मॅडम, हो चला ना, तुमच्या सासूकडे जायचं ना. चला चला पटकन, मला वेळ कमी आहे. चला. हे घरी का तुमच्या सासूचं?
त्या मला मारतात ते.
मला मारतात ना. हे बघा, तुम्ही एकदा मनातून भीती काढून टाका, रडू नका, तुम्ही रडू नका, शांत व्हा तुम्ही. ऐका, आणि मी माझ्या पद्धतीत त्यांना बरोबर सासूला समजून सांगेल मी, काहीच काळजी करू नका. तुमचं फक्त तुम्हाला जो प्रॉब्लेम आहे ना, तुम्हाला ध्यानात राहत नाही काही गोष्टी, आणि तोच प्रॉब्लेम सासूच्या ध्यानात घालून देतो मी. हां, म्हणजे तुमची समस्या. चला,
ते बघा, ते बघताय, मला मारणार तर नाही ना त्या?
नाही मारणार नाही. नमस्कार.
कोण तुम्ही?
सांगतो ना कोण तुम्ही म्हणण्यापेक्षा ही कोण आहे तुमची? या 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 या, ही कोण आहे?
मी नाही ओळखत. कालपासून जाऊन बसली, कुठं बॉम्ब बांधली.
अच्छा अच्छा, म्हणजे तुमच्या प्रश्नामध्येच उत्तर समजलं मला. तुम्ही प्रश्न केला ना, मी नाही ओळखत, आणि कालपासून जाऊन काय म्हणते बोंबलली, म्हणजे याचा अर्थ तुम्ही ओळखतात ही बाई कोण आहे.
हा
हे बघा मावशी, माझ्याकडे वेळ कमी आहे, तुम्हाला मावशी म्हणतो मी, खरं सांगा ही तुमची सुनबाई आहेत ना? या इकडनं उभे राहा, या इकडनं. सुनबाई आहेत ना?
सुनबाई काय ना घरात काम करीत नाही, धंदा करीत नाही,
बाई, ही बाई आली का? ही कुठे गेली होती भटकायला?
या कोण?
काय माहिती बाई.
काय हो सासूबाई?
कालपासून जाऊन कुठं बॉम्ब बांधली होती.
अहो सासूबाई, मी त्या दिवशी रिपोर्ट बघितले, या बाईला अल्झायमर झालेला आहे, विसरायचा रोग झालेला आहे यांना.
अच्छा अच्छा अच्छा, बरोबर बरोबर. म्हणजे त्यांना काही गोष्टी ध्यानात राहत नाही, बरोबर आहेत ना?
अहो काहीच काम करत नाही, काही कामाची नाही, नुसती फिराय फिरत राहती.
ऐका ऐका ऐका, आता तुम्हाला मॅडम म्हणतो मी, ऐका, तुम्ही सुशिक्षित दिसतात.
अहो पण तुम्ही कोण आहे? तुम्ही यांच्यासोबत काय करताय?
तुम्ही काही सांगू नका आणि काही बोलू
काही
मी मी ह्या गावातला एक माणूस आहे, माझं नाव हिरालाल घुगे नाव आहे माझं वालं.
पण नका.
आता काय तुम्ही माणसाला घेऊन फिरते काय?
ए हो हो, ऐका ऐका ऐका,
हा ना, नवरा टाकला आणि कुठं फिरत ती बाई कोणाला घेऊन?
कोणी डावरा टाकला?
या बाईने.
आठवण नाही त्यांना.
हो, हाच प्रॉब्लेम आहे ना. तुम्ही ऐका, तुम्ही सासू आणि तुम्ही जाऊबाई आहे का?
हा
अहो ही वाचवली, मी वाचवलं हिला. ही त्या पुरामध्ये आहे ना, गंगेला पूर चालू आहे ना, त्याच्यामध्ये उडी मारायचा टाइम, तर मी जाऊन तिथं टपकलो.
काय म्हणजे बरं टपकली असती एकदाची, गेली असती पिढा आमच्या दिरांना गे-
हो, काय बोलतात तुम्ही? तुमची जाऊबाई आहे.
माझ्या भावाला करून दिली असती दुसरी बायको. ही काय कामाची? काहीच कामाची नाही.
हा का? हा का? शांत बसा,
हम्म, बरं झालं असतं गेले
राहायला ना सोड.
शांत बसा.
असते.
आणि मी जर ठरवलं ना, तुम्हाला आता पोलीस स्टेशनला घेऊन जाऊ शकतो.
ओ तुम्ही आमच्या घरात बोलणारे कोण आहे? तुम्ही निघा इथून, इथून निघायचं.
कोण आहे? लोकशाही कळते का तुम्हाला? लोकांनीच लोकांच्या हितासाठी केलेल्या कार्याला लोकशाही म्हणतात. यांचं हित जाणलं, यांचा जीव वाचवला मी.
आम्हाला तुम्ही चार गोष्टीच्या शहाणपणाच्या शिकवल्या आणि तुम्ही काय लय ग्रेट झाले का?
चार गोष्टी,
तुम्ही आम्हाला सांगूच नका, आम्हाला ऐकायच नाही पहिली गोष्ट. तुम्ही जा इथून,
तुम्ही निघा आता, निघा. तुमचं काही काम नाही इथं, जा तुम्ही आल्या रस्त्याने वापस जा, जा.
आम्ही आमचं आमचं बघू, तुम्ही इथून.
हा,
आणि मी यांचा जीव वाचवला, यांचं काही नाही. माफी मागा, सॉरी.
आई ऐका ना,
घराची पायरी चढायची नाही अजिबात नाही. आल्या रस्त्याने वापस जा, जा जा तिकडच, जा तिकडं.
ऐका ना आई, आई ऐका ना, मला कोणीच नाहीये हो.
तुला कसं काय नाही कोणी? हे काय घेऊन आली ना तू?
हो, काय बोलता त्या?
हा बरोबर
ना घेऊन आली,
हो
बरोबर. माणसाने घेऊन फिरायला लागल्या.
मला कोणी नाही म्हणते, जोडीदार घेऊन आली.
असं
हो हो,
हा
नका बोलू, असं
अहो
मग काय मग हा माणूस कस काय आजपर्यंत आमच्या घरात माणसं आले का?
नका बोलू.
बाहेरचा तिरायत माणूस आमच्या घरात कोणीच येत नाही.
तुमचं घरच त्या लायकीचं आहे.
हो, लायकी बिकी नका काढू.
अहो तुमच्या सुनबाईचा मी जीव वाचवला, तुमच्या जाऊबाईचा मी जीव वाचवला, तुम्ही माझे आभार मानायला पाहिजे. ते गेलं खड्ड्यात आणि तुम्ही कुशल मला म्हणतात जा तुम्ही, तुमच्या घराची लायकी आम्हाला कळली, मला कळली.
ओ लायक कोणाची काढताय? आमचं हे घर गावामधलं प्रतिष्ठित घर आहे, आम्हाला का शिकू? जा तुम्ही इथना
अरे बाय, खूप खूप कीव येते मला या.
जा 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 तुम्ही, आता लय झालं, जा जा, काही
हा,
जा, लोकांची क्यू करा, लोकांना गरज आहे.
शिकवू नका आम्हाला.
हे बघा, काही अडचण आली ना तर मला मला कळवा, किंवा आपण तिथं भेटलो होतो ना तिथं भेटा.
हा हा, लोकांना सांगा. अगो बाई,
म्हणजे जिथं अगं बाई म्हणजे काय, काही प्रॉब्लेम आला ना, मारलं सासू ना तर तिथं भेटा मग. हा, येऊ मग.
हा जा
अहो जीव लावा, जीव लावा, जीव लावा.
बघा हा माणूस भेटायच्या गोष्टी करू राहिला. तुम्ही जा.
तुम्ही जावा. जीव लावा त्यांनी ते करत्या काय घोटाळे करता आणि म्हणता जीव लावा.
पराया माणसासोबत फिरती बाई.
जा, मोठे आले शिकवायला.
हा ना.
बाजूला हो ना.
तुम्ही गाडी कशी घेऊन राहिले?
काय झालं?
गाडी कशी घेऊन राहिलो म्हणजे?
पागल.
अय पागल कोणला म्हणून राहिली?
गाडी कशाला अंगावर घेता मग?
इकडे इकडे म्हणजे अंगावर घालतो होतो का?
मग
अरे तुला पाहून गाडी थांबवली मी.
कोण आहे तुम्ही?
म्हणजे आता इथून तयारी आहे का?
आ
इथून तयारी आहे का? कोण आहे तुम्ही म्हणजे ओळखलं नाही का?
कोण आहे?
ओळख बरं कोण आहे. अरे मी काय म्हणतो,
लांब व्हा.
अरे मी जवळ येऊ राहिलो तू म्हणती लांब व्हा.
बाटलीच टाकल.
तू बाटली टाकणी तर काही कर, गाडी बस चल.
का बरं बसू?
ते
का बरं बसू? पाणी फेकू?
अरे तू पाणी फेक काही कर, पण हे बघ माझं आहे ना लय जीव आहे तुझ्या, प्रेम आहे.
फेकू का?
तू बाकीच्या त्या भानगडी आठव ना पहिल्या.
कोणच्या भानगडी?
अरे आपण किती प्रेमाने हिंडायचो बोलायचो
कोणत्या भानगडी? कधी?
त्याला दोन कधी म्हणजे दोन तीन वर्ष झाले ना.
निघ बरं, निघ निघ.
ऐक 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 ना, अरे बस गाडी, चल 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 बस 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 अंगा असं बस.
नाही नाही,
काय राग डोक्यात म्हणून काढून टाकलं बस.
ऐक ना, मी काय म्हणतो, आता गोळ्या औषधं वेळेवर घेत जाय म्हणलो. आणि थोडंसं कसं वाटतं आता गोळ्या औषधं आपण हे उपचार केल्यानंतर?
बरं वाटतंय मला,
बरं वाटतंय ना? आठवतं ना थोडंफार काय आता?
पण नुसतं गोळ्या गोळ्या नको ना मला.
काय आहो काय करायचं मग आता गोळ्या?
मला तुम्ही खाऊ नाही घालत दुसरं बाहेरचं,
बाहेरचं काय खाऊ घालायचं आता?
ते नाही का पावभाजी, आईस्क्रीम पहिले कसे खाऊ घालायचे हो, तसं खायचंय मला, ते गोळ्या नको.
नाही, थोडं आपल्याला समजा जर थोडंसं आपल्याला बरं वाटलं तर आपण ते पण करू, जाऊ थोडंफार सगळं करू.
तुम्ही मला नेतीच नाही, तुम्ही तुमच्या आईचंच ऐकता नुसतं.
नाही नाही, सांगतो ना मी त्यांना पण सांगतो, आ, आईला पण सांगतो, बहिणीला पण सांगतो, सगळ्यांना समजून सांगतो. आणि थोडंसं आपलं हे कवर झालं का सगळं व्यवस्थित होईल नाही का?
जाओ तुम्ही असेच म्हणता,
होऊन जाईल, होऊन जाईल सगळं जाईल.
पण गोळ्या नका देऊ ना मला जास्त.
नाही पण गोळ्याशिवाय आता आपल्याला पर्याय नाही, गोळ्या घ्यावंच लागतील ना.
ते डॉक्टरकडे नका नेऊ ना मला,
थोडे दिवस अजून, थोडे दिवस करू, होऊन जाईल सगळं.
मला नाही जायचं त्या डॉक्टरकडं, मला तो दवाखाना नाही जायचं.
नाही जाईल.
मी अडी का हो, खरंच सांगा.
येडी तर नाही आहे म्हणून म्हणतोय का आता आपण आता एवढं सगळं करतोय, होईल हळूहळू थोडंफार कवर होऊन जाईल.
मग अहो पण किती दिवसाचं म्हणता तुम्ही?
होईल हळूहळू थोडंफार कवर होईल. नाही तर मग आता मी किती काय करू? तर सगळं आता तयार झालं, मी ॲक्सेप्ट केलंय ना, घरच्यांना पण समजून सांगतो. नाही तर आता मी पण वैतागून गेलो, आता किती दिवस मी पण सहन करायचं असं?
म्हणजे तुम्ही माझ्या संग लग्न केलंय ना?
लग्न केलंय पण मग आता मी बी आता वैतागून गेलो, एवढे दिवस झाले आता मी आता हे सगळं करतोय, आता आता मला घरचे एवढं टॉर्चर करताय, आता तुझं पण आता एवढं हे हे करायचं, आता किती ॲडजस्ट करू मी?
मी म्हणते ना मला दवाखाना ना औषध नको.
औषधं नको म्हणल्यानंतर मग आता काय करायचं आपण?
नाही हो, लय औषध कडू लागता मला,
दुसरा आपल्याकडे पर्याय नाही.
पाहिलं तर मी.
लय आंबट कडू लागता.
नमस्कार कर मित्रा.
हो नमस्कार. काही नाही, कुठून आले तुम्ही?
म्हणजे बस का आता टिंगल करतो का मित्राची?
कोण आहे हे? कोण आहे?
मित्र आहे ना आम्ही दोघं.
मित्र?
मग
मी तर कधी नाही पाहिलं ह्यांना.
नाही
नाही,
अहो आता काय सांगा, नाही नाही तुमची चूक नाही, मी कामच इतके करतो ना, कोणाचा जीव वाचवणं, कोणाला मदत करणं, कोणाला मोटरसायकल घेऊन जाणं, कोणाचं ऑफिसमध्ये काही काम करणं, सरपंच या नात्याने मी खूप समाजसेवा करतो. तुम्हाला आठवत नाही का तुम्ही त्या दिवशी गंगेला पूर आला होता आणि त्या खडकावर बसून काहीतरी बरतळत होत्या राव, आणि थोडक्यात म्हणजे तुम्ही जीव द्यायला लागले होते ना, तुमचा जीव वाचवला ना मी, आणि तुम्हाला घरी घेऊन गेलो मी तुमच्यावाल्या.
काही बडबड करतो हा माणूस.
अरे
मग काय आठवत नाही काय चाललं
अहो ही सत्य परिस्थिती मित्रा, माझ्यावर भरोसा ठेव, माझ्या कार्यावर भरोसा आहे ना तुझा. मला समाजसेवेची आवड आहे, सामाजिक कामाची आवड आहे, या गावचा मी सरपंच बिनविरोध झालेलो आहे
नाही, भरोसा आहे म्हणजे.
आणि हिचा जीव वाचवलेला आहे मी अक्षरशः, पण तिला ध्यान नाही राहिलं.
हो का?
आता काय मग आठवतो म्हणजे आता माझी काय स्मृती गायब होईल का हिच्यासारखी?
तुम्ही आठ म्हणजे तुम्हाला आठवतं का म्हणजे तुम्ही? हा
मला चांगलं आठवतं ना, पण तिला आठवण ते.
चांगलं ओळखता तुम्ही? ओळखताय तुम्ही चांगली ओळख झाली,
हा मग खूप झालेली आहे. आणि मी ना अक्षरशः हात धरून बळजबरी सासूकडे घेऊन गेलो आणि म्हणून हिचा जीव वाचवला.
ठीक आहे. नाही मग मला
आणि तिथल्या नंतर लई वाईट अनुभव आले मला सासूचे. ऐकलं का भाऊ?
हो ऐकलं.
अरे ज्याचं करावं भलं तो म्हणतो माझंच खरं. असंच घडलं या बाईच्या बाबतीमध्ये. हिचं भलं केलं, हिचा जीव वाचवला आणि आता आठवत नाही, ही तिचा वाला दोष आहे ना, पण आठवायला पाहिजे का अपेक्षा राहते.
हो मी पण वैतागून येईल एकदम.
चला येतो मी, चला.
अहो थांबा ना, मला तुम्ही लय आवडता.
हा
आपण फिरलो होतो, भेटलो होतो, मला लय आवडता तुम्ही.
हा ना,
मला ते बाईचं तर काय आता म्हणजे मला ते काय एवढं पण आपण दवाखाना करतो करतो सगळं.
नाही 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 आता आता तिची स्मृती आहे ना ती.
अहो म्हणजे मी तर माझे घरचे म्हणजे आईला बहिणीला सगळं सांगून एवढा वैतागून गेले, माझं तर डोकं एकदम म्हणजे कामातून गेले.
हा
माझी बाई ना वय नकोच मला, डायरेक्ट मी फारकत वगैरे देऊन टाकतो आणि डायरेक्ट नाही नकोच आहे, नकोच नकोच.
म्हणजे तुला नको एवढी एवढी चांगली बाई आहे.
मी एवढा वैतागून अक्षरशः आहे ना दवाखाना एवढं केलं, सगळं काही केलं, पण ही बाई मला नकोच आहे. घरचे पण सुद्धा एवढे
ऐक ना बाबा, अरे
कोण आहे?
हं?
कोण आहे?
ये
हा
अक्षरशः मी वैतागून गेलो. हे बाईचं आहे ना कधी काय आठवतं कधी काय आठवत नाही. मी ना डायरेक्ट म्हणजे आता हे बाईला वैतागून डायरेक्ट मी आता निघूनच जातो.
तुझा नवरा आहे ना तो,
नाही हो, तुम्ही माझा नवरा आहे, तुम्ही माझा नवरा आहे. तो कोण आहे? चला इथं.
गेला तो. हा मला सांगा हे काही कशाचे परिणाम आहे नेमकं तुम्हाला? म्हणजे आता ते धडियड नशा आणि अशी परिस्थिती तुम्हाला काही वेळेस काही मुद्दे आठवतात आणि काही आठवत नाही.
बरं मी काय म्हणते, हा हा
मला सांगा मी काय खरंच तुमचा नवरा आहे का? नाही ना अजून? हा अगं नाही, तो तुझा नवरा होता ना.
हॅलो
नाही
हे ते वैतागून गेला राव, वैताग.
जाऊ द्या ना, जाऊ दे, तुम्ही माझा नवरा आहे.
हा काय बोलतात?
हा
अहो पण एक अहो पण तो वैतागला ना. आणि आता कसं सांगू तुम्हाला, हे मान्य आहे का तुम्हाला? ध्यानात आहे का? म्हणजे अजून आपल्याला नवरा व्हायचंय मला तुम तुझावाला
नाही, माझा नवरा आहे तुम्ही.
नवरा म्हणून मी पसंत आहे का?
हा मग, हा मग,
नक्की? मी तर परत पलटी मारायची असं नको व्हायला. आणि तो किती वैतागला बिचारा. हे बघ, तुला नवरा वैतागला, तुझी जाव वैतागली, सासू वैतागली. फक्त एक काम कर, तू स्वतःला वैतागलेली होती, तू खरोखर वाचली तू माझ्या हाताने, मेली असती हे तर मान्य आहे ना? आणि आता मान्य आहे का मी पसंत आहे तुला?
हा मग, हा मग, हा.
हा नक्की? ठीक आहे, मला पण तू पसंत आहे.
काय सांग, लग्न करशाल ना?
नक्की नक्की. लग्न कर, नुसतं लग्न नाही, लग्न करून मरेपर्यंत प्रपंच पण करील मी. पण तू मात्र प्रामाणिकपणे तुझ्या जावाला, सासूला आणि त्या बाबाला विसरून जाशील ना?
कोण होता तो बाबा?
अगं तुझा नवरा होता तो, होता, आता नाहीये, आता मी झालो. मान्य आहेत ना तुला? नक्की? हं?
माझा नवरा आहे ना तुम्ही?
नक्की? परत एकदा म्हण.
माझा नवरा आहे ना तुम्ही?
हो. हे बघ, मी तुला पुन्हा एकदा विचारतो, नवरा म्हणून मी तुला पसंत आहे ना?
मग
आणि का पसंत आहे हे मला सुद्धा समजलं, कारण मी तुझा जीव वाचवला, बरोबर आहे ना?
मग हा मग,
आणि हे काहीतरी भाग्यात होतं माझ्यावाल्या तुझ्यावाल्या, नाही तर तू मेली असती. हा, मी जर वाचवलं नसतं तर. म्हणून मग मला सुद्धा असं वाटायला लागलं, असं वाटायला मला सुद्धा तू बायको म्हणून स्वीकार करतो मी तुझावाला.
हा मेली असते मी.
परंतु कायद्याच्या नियमाप्रमाणे किंवा शास्त्रपुराणाच्या आधारे आपल्याला लग्न लावा लागणार. एक तर रजिस्टर लावू, आता समाजामध्ये सगळ्यांना आमंत्रण देऊन तर लग्न लावता येणार नाही, ते योग्य वाटणार नाही, पण एक देवाला साक्षी ठेवून आपण मंदिरामध्ये लग्न लावू. आणि मी तर माझं भाग्य समजतो का एक मयत म्हणजे काय म्हणतात त्याला, आत्महत्या करणाऱ्या बाईला मी वाचवलं, याच्यातच मला समाधान आहे. काही हरकत नाही तिला आयुष्यभर साथ देण्यासाठी.
तुम्ही तिकडे बघून का बोलता? बोला ना माझ्याशी.
नाही नाही नाही, तुझ्या संग बोलतो. एक माझी एक, मी कधी बी स्वतःशी बोलत असतो अगोदर. चल मग आपण एका मंदिरामध्ये लग्न लावून घेऊ आनंदाने.
चला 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 चला.
चला चला, हळू हा, चला आता इकडे दुसऱ्या मंदिराचं दर्शन घेऊन येऊ आपण. हा दोन नाही नाही दोन, अगं घेऊ ना, चल ना,
झालं ना मंदिरात दर्शन. मला साडी घ्यायची आहे, मला पावभाजी खायची आहे.
सगळं खाऊ. एकदा दर्शन घेतलं ना मग इथून पुढं खायची आणि मजा करायचंच काम आहे आपलं, हिंडणं फिरणं. हे बाई दर्शन घे इथं.
मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला एपिसोड कमेंटद्वारे नक्की सांगा आणि सबस्क्राईब, लाईक अँड शेअर जरूर करा.